वंदे मातरम आणि जय महाराष्ट्र. माझे नाव प्राजक्ता रंगराव जाधव, वर्ग दहावा.
माझे नाव अनुजा प्रमोद वानखेडे, वर्ग दहावा.
माझे नाव गणिका रामराव कदम, वर्ग दहावा. माझं नाव अनुराधा काटे, वर्ग दहावा.
माझे नाव राधिका ज्ञानेश्वर वानखेडे, वर्ग दहावा.
माझे नाव ऋतुजा धोंडबाराव शिंदे, वर्ग दहावा. माझे नाव वैष्णवी भावना वारळे, वर्ग दहावा.
माझे नाव विद्या गजानन वंजारे, वर्ग दहावा.
सीतामाई देशमुख कन्या विद्यालय, विडूर, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. विकसित भारत ब्युरेशन दोन हजार पंचवीस च्या अंतर्गत टाकून दिलेल्या प्लास्टिक पासून विविध वस्तू बनवणे. उदाहरणार्थ, प्लास्टिकच्या याच्यापासून बनवलेला पुष्पगुच्छ, आकाशकंदील, दिवाळीचा दिवा, कंगवा अडकवाय कंगवा अडकवण्यासाठी बनवलेला. आमचा संघ एस I am एकोणीस एकोणचाळीस तेहतीस. आमचे मार्गदर्शक फटाले मॅडम, श्री मुकावार सर, श्री पोले सर. प्लास्टिक हा अविघटनशील पदार्थ आहे व ते आपण कुठेही फेकून देतो. पर्यावरणा प्लास्टिकमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. प्लास्टिक मुक्त भारत हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, ज्याचा उद्देश पर्यावरण पर्यावरण वाचवणे आणि प्रदूषण कमी करणे हा आहे. प्लास्टिक हा नष्ट न होणारा पदार्थ आहे. प्लास्टिकमुळे पाणी, जमीन, माती यांचा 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 ऱ्हास होतो. आम्ही बनवलेला हा प्रोजेक्ट घरगुती आहे घरगुती आहे. या प्रोजेक्टसाठी लागणारे साहित्य: प्लास्टिकची बॉटल, साडीची लेस, कात्री, रंगीबिरंगी कागद आणि गोंद.
प्लॅस्टिकची पन्नी, कप, तार, स्टॅपनर, कैची, कर्कटक पेन.
यासाठी प्लास्टिकची बॉटल, कैची, चिकट टेप, फुगा आणि कागद. आम्ही दिवाळीसाठी सुंदर हा आकाशकंदील बनवलेला आहे.
पृष्ठ, पेपर, चमच, दिवा यापासून दिवाळीचा दिवा तयार केला.
बांगडी, कैची, एक कांद्याचं पोतं यापासून घरगुती कंगवे अडकवायचं तयार केले.
धन्यवाद.